अमरावतीच्या भूमीतून झळकलेले तेजस्वी आध्यात्मिक व्यक्तिमत्व आणि समाजसेवेचे प्रतीक महंत मोहन कारंजेकर बाबा आता अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अध्यक्षपदी विराजमान होणार. मावळते अध्यक्ष बाबा फलटणकर यांनी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली असून पुढील महिन्यात कुंभनगरी नाशिकमध्ये होणाऱ्या भव्य अधिवेशनात कारंजेकर बाबा औपचारिकरित्या पदभार स्वीकारतील. या ऐतिहासिक नियुक्तीमुळे केवळ अमरावतीतच नव्हे तर संपूर्ण महानुभाव समाजात आनंदाची लाट उसळली आहे.
महानुभाव पंथाच्या शतकानुशतकांच्या परंपरेतून साकारलेली एक आधुनिक आध्यात्मिक धुरा कवीश्वर कुलाचार्य महंत मोहन कारंजेकर बाबा यांची अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. कारंजेकर बाबा हे अमरावतीतील महानुभाव आश्रमाचे प्रमुख असून अध्यात्म, समाजकार्य आणि नैतिक मूल्य संवर्धनासाठी त्यांचा कार्यभाग उल्लेखनीय आहे. त्यांनी महाराष्ट्रभर आणि देशभर आपले विचार, उपदेश आणि आध्यात्मिक योगदानातून लाखो भक्तांच्या मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा निर्माण केली आहे. या निवडीची घोषणा मावळते अध्यक्ष बाबा फलटणकर यांनी केली आहे. परिषदेच्या विशेष बैठकीत विविध सदस्यांनी चर्चा करत नव्या अध्यक्षांच्या निवडीचा ठराव मांडलाय. त्यानंतर कारंजेकर बाबांच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब झालेत. आगामी जून महिन्यात कुंभनगरी नाशिकमध्ये अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे भव्य अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात कारंजेकर बाबा अधिकृतरित्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारतील. या ऐतिहासिक निर्णयानंतर amravati, विदर्भ आणि संपूर्ण maharashtraत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. स्थानिक आश्रम, भक्तगण आणि समाज बांधवांनी त्यांच्या निवडीचे स्वागत करत त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्यात. त्यांच्या नेतृत्वाखाली महानुभाव परिषदेच्या कार्यात नवीन दिशा व वेग येईल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केलाय.
महानुभाव परंपरेचा वारसा घेऊन चालणाऱ्या कारंजेकर बाबांच्या रूपाने परिषदेच्या अध्यक्षपदाला एक नवे तेज लाभले आहेत. अमरावतीच्या मातीतून निघून राष्ट्रीय पातळीवर नेतृत्वाची धुरा सांभाळणार हे केवळ त्यांचं आध्यात्मिक सामर्थ्य नव्हे तर समाजाच्या विश्वासाचं मूर्त स्वरूप आहे.